संगमनेर शहरातील म्हाळुंगी नदीवर उभारण्यात आलेल्या नवीन पुलाचं काम अंतिम टप्प्यात आलं असून उर्वरित अपूर्ण काम दहा जूनपर्यंत पूर्ण करण्यात यावं, असे स्पष्ट निर्देश आमदार अमोल खताळ यांनी संगमनेर नगर परिषद प्रशासनास आणि संबंधित ठेकेदारास दिले आहेत. शहरातील स्वामी समर्थ मंदिर ते साई मंदिर या पुलाच्या कामाची गुरुवारी सकाळी आमदार खताळ यांनी पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत मुख्याधिकारी रामदास कोकरे, महायुतीचे नेते श्रीराम गणपुले, ज्ञानेश्वर करपे, कैलास वाकचौरे, शिरीष मुळे, कैलास लोणारी, अविनाश थोरात, दगाबाई धात्रक, अल्पना तांबे, दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, कैलास कासार, सागर भोईर, प्रशांत वाडेकर आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. आमदार खताळ म्हणाले की म्हाळुंगी नदीवरील पूल कोसळल्यामुळे अनेक वर्ष या परिसरातील नागरिक विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागला. या गंभीर समस्येची दखल घेत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे निधीची मागणी केली. त्यांच्या प्रयत्नातून हे काम मंजूर झालं असून नगरपालिकेच्या माध्यमातून ठेकेदारांना वेळेत काम पूर्ण केलंय. थोडेफार काम अपूर्ण राहिले ते आठ ते दहा दिवसात पूर्ण करून पालकमंत्र्यांच्या हस्ते नव्यानं बांधण्यात आलेल्या पुलाचं लोकार्पण करण्यात येईल, असा विश्वास आमदार खताळ यांनी व्यक्त केला.
समस्या आहे आणि काय आपण समाधान व्यक्त करतायत?
शासनाचे पैसे येते किती तेच माहित नाही.
नाही, आता या पुलाचं काम यापूर्वी स्थानिक नागरिकांची मागणी होती, आमच्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी होती. हा पूल कोसळल्यानंतर बरेच दिवस तो रेंगाळलेला प्रश्न होता. तो जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आम्ही मार्गीस लावून याला निधी उपलब्ध करून दिला होता. यापूर्वी सुद्धा या पुलाचं काम चालू असताना पाहणी करण्यासाठी आलो होतो. आता शेवटच्या टप्प्यामध्ये काम झालंय. कामाबाबत सुद्धा वेळोवेळी नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब असतील, तसेच कामाचे ठेकेदार जे आहेत त्यांनी सुद्धा कालावधी म्हणजे लवकरात लवकर जी मागणी होती जनतेची त्यानुसार काम चांगलं केलेलं आहे. त्यांना यापूर्वी सुद्धा ज्या कामामध्ये उणीवा होत्या त्या सूचना दिल्या होत्या, त्यामुळे हा आज पूर्ण पूल झाला आहे. एक आठ दहा दिवसाचं छोटं काम बाकी आहे, ते सुद्धा दहा तारखेपर्यंत शिवसाहेबांना सूचना दिल्यात का दहा तारखेपर्यंत हे काम पूर्ण झालं पाहिजे. हे काम पूर्ण झाल्यानंतर या जिल्ह्याचे आपल्या पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते याचा लोकार्पणाचा सोहळा आपण लवकरच आयोजित करतोय. आणि त्यानंतर सोळा तारखेला ज्यावेळेस या इथं परिसरात शाळा आहे, शाळेला जाणारे विविध विद्यार्थी, हजारोंनी विद्यार्थी इथून जात येत होते. गेले चार वर्ष तीन वर्ष त्यांना जो त्रास झाला त्या त्रासातून त्यांची मुक्तता, त्यामुळं सोळा तारखेला या पुलावरून विद्यार्थ्यांचं आपण स्वागत करून त्यांना पुढं हा पूल सुरू करत आहे.
साधारणपणे या लोकांच्या या परिसरातल्या काही मागण्या आहेत, त्याकडे कसं बघता आपण?
ते निश्चितच या भागाला विकासापासून वंचित ठेवण्याचं काम या स्थानिक यापूर्वीच्या नेत्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून, कार्यकर्त्यांकडून झालेलं आहे. त्यामुळं या भागातील जनतेला मी आपल्या माध्यमातून आश्वस्त करू इच्छितो का आपल्या जे काही छोटे मोठे जे प्रश्न आहेत, रस्त्याचे असेल, ड्रेनेजचे असेल, इथं धक्का भिंतीचा असेल, हे सुद्धा महायुती सरकारच्या माध्यमातून तडीस नेण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळं नुसता हाच भाग नाही तर संगमनेर शहरातील असेल, मतदारसंघातील, तालुक्यातील प्रत्येक भागाच्या विकासासाठी मी पूर्ण लक्ष देऊन आहे.
दिगंबर गणेश सराफ विद्यालय आणि ओहरा कनिष्ठ महाविद्यालयात जाणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांना या पुलामुळे आता दिलासा मिळणार आहे. मागील तीन ते चार वर्ष त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला होता. सोळा जूनपासून शाळा सुरू होत असून नवीन पुलापासून शाळेत जाणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वागत करण्यात येईल, असंही खताळ यांनी यावेळी सांगितलं. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.